नमस्कार मैत्रिणींनो, आज मी बनवले आहे मोकळे आणि बराच वेळ मऊसर राहणारे पोहे. बऱ्याच गृहिणींचं असं म्हणणं असतं की एकतर पोहे बनवताना त्यांचा खूप असा लगदा होतो किंवा थंड झाल्यानंतर ते वातूळ किंवा असे कडक होतात. तर मी इथे काही खास टिप्स सांगितल्या आहेत. आज मी घरात नाश्त्याला पोहे बनवले तर म्हटलं चला तुमच्याबरोबर ही रेसिपी शेअर करू. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण रेसिपीकडे वळूया. सर्वात प्रथम पोहे बनवण्यासाठी आता जितके प्लेट पोहे किंवा जितक्या माणसांसाठी पोहे बनवायचे आहे ना, प्रत्येकी एक मूठ मी पोहे घेतलेले आहेत. तर मला 3 माणसांसाठी बनवायचे आहे, म्हणजे मी 3 मुठी पोहे घेतलेले आहेत आणि हे प्रमाण अगदी योग्य आहे. ही पहिली टीप समजा. अशा पद्धतीने पोहे घेतले ना, म्हणजे प्रत्येकी एक मूठ पोहे असे घेतले ना तर पोह्यांचं प्रमाण अगदी परफेक्ट बनतं, कुणाला कमी नाही जास्त नाही. त्यानंतर हे पोहे निवडून घेऊया आणि चाळणीने चाळून घेऊया. पोहे चांगले स्वच्छ झाल्यानंतर आता चाळणीने चाळून घेऊया. पोहे निवडून घेतल्याने पोह्यांमध्ये बराच वेळी कचरा असतो, तो एक आपल्याला निघून जातो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशा पद्धतीने चाळून घेतले ना की ह्या ज्या खाली बारीक बारीक कण्या दिसता आहेत ना, ह्यासुद्धा निघून जातात. आणि जो पोह्यांचा लगदा होतो ना, बऱ्याच अंशी ह्या कण्याच त्या लगद्याला कारणीभूत असतात. म्हणजे पोहे असे चिवट होतात, त्याला बऱ्याच अंशी कारणीभूत असतात. त्यानंतर आता पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यासाठी पोह्यांमध्ये मी पाणी टाकून घेतलं आणि अलगद हाताने धुवायचे. पोहे ही वस्तू अगदी नाजूक असते, तर धुताना व्यवस्थित अलगद हाताने धुवायचे आणि 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे किंवा तुम्ही नळाखाली धुतले तरी चालेल. आणि यातलं हे असं संपूर्ण काळं पाणी काढून टाकायचं, तोवर पोहे धुवून घ्यायचे. आता पोहे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून झालेले आहेत. त्यावरती झाकण ठेवूया आणि पोहे थोडा वेळ साईडला ठेवूया. तोवर आपण इतर तयारी करू जी पोह्यांसाठी लागते. तर आपल्याला आज कांदे पोहे बनवायचे आहे, तर त्यासाठी इथे मी 2 मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. कांदा पोहे म्हटलं ना तर त्यात बऱ्यापैकी कांदा असेल तरच त्या पोह्यांना मजा. आणि दुसरी गोष्ट, कांद्यामुळे बराच वेळ पोहे मऊसर राहतात, ही आपली दुसरी टीप. म्हणजे कांदा कमी न टाकता अगदी पोह्यांना व्यवस्थित कांदा टाकला पाहिजे. आता हे कांदे आपण बारीक चिरून घेऊया. कांदे मी बारीक कापून घेतले, त्याचबरोबर 3 ते 4 हिरव्या मिरच्या कापून घेतल्या, थोडीशी कोथिंबीरही कापून घेतली, त्याचबरोबर 1 टीस्पून मोहरी घेतली, 1 टीस्पून जिरे घेतले, अर्धा टीस्पून साखर घेतली, चवीनुसार मीठ घेतलं, थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे, हिंग घेतलेला आहे आणि याचबरोबर आपल्याला लागणार आहे हळद आणि अर्धासा लिंबू. आता मीठ आणि मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता.
त्याचबरोबर मी अर्धा वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि हे शेंगदाणे भाजलेले आहेत. असे शेंगदाणे भाजून ठेवले ना तर ते फार काळ टिकतात, खराब होत नाही. ही आपली तिसरी किंवा महत्त्वाची टिप समजून घ्या. आता आपण कृतीकडे वळूया. तर पोहे बनवण्यासाठी गॅसवरती मी एक कढई तापत ठेवली आणि त्यात 4 टेबलस्पून तेल टाकून घेतलं. सर्वात आधी आपण त्यात शेंगदाणे तळून घेऊया. तुमचे भाजलेले असोत किंवा कच्चे असोत, शेंगदाणे व्यवस्थित खरपूस तळून घ्यायचे. आणि माझे शेंगदाणे भाजलेले आहेत त्यामुळे एखादा 2 मिनिटातच छानपैकी खरपूस तळून होतील. शेंगदाणे तळून झाले की आपण तेलातनं काढून घेऊया आणि पोहे तयार झाले की त्यावेळी आपण हे शेंगदाणे टाकू. त्यामुळे काय होईल की शेंगदाणे अगदी खाताना कुरकुरीत लागतील. मी अशाच पद्धतीने करते. आता शेंगदाणे आपले तळून साईडला काढून घेतलेले आहेत. त्यानंतर याच गरम तेलात 1 चमचा मोहरी टाकून घेऊ. मोहरी व्यवस्थित तडतडली की लगेच जिरे टाकून घेऊया. जिरे आणि मोहरी छान फुलली की कढीपत्ता आणि लगेच त्यात अर्धा चमचा हिंग टाकून घेऊया. त्यानंतर यात चिरलेला कांदा टाकून घेऊया आणि कांदा छानपैकी परतून घेऊया तेलामध्ये. कमी गॅसवरती 2 ते 3 मिनिट छान असा कांदा परतवून घ्यायचा. आपल्याला कांद्याचा कलर चेंज नाही करायचा, तो मऊसर करून घ्यायचा आहे. आणि कांदा परतत असतानाच यात आपण आता कापलेल्या हिरव्या मिरच्यासुद्धा टाकून घेऊया, म्हणजे कांद्याबरोबर मिरचीसुद्धा आपली व्यवस्थित परतली जाईल. पोहे हे प्रत्येक घरात बनत असतात, मग ते कांदा पोहे असो, बटाटा पोहे असो किंवा मटार पोहे असो, आणि प्रत्येकाची बनवण्याची थोडीफार पद्धत वेगवेगळी असते. तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने नक्कीच बनवून बघा. 2 ते 3 मिनिटातच कांद्याचा रंग छानपैकी बदलला, मिरच्याही व्यवस्थित तळल्या गेलेल्या आहेत. आता ह्या स्टेजला आपण यात थोडीशी हळद टाकूया, म्हणजे मी पाव चमचा हळद टाकली आणि चवीनुसार मीठ टाकलं. आता हे मीठ आणि हळद फक्त एखादा सेकंदभर तेलामध्ये परतून घेऊ आणि यात भिजवलेले पोहे टाकून घेऊया. पण पोहे टाकताना लगेच असेच टाकायचे नाही हं. पोहे टाकताना छान असे भिजवलेले पोहे मोकळे मोकळे करून टाकायचे, हाताने व्यवस्थित मोकळे करून घ्यायचे आणि मग टाकायचे. आणि पोहे किती छान भिजलेले आहेत तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. हे बघा, आता कांद्याबरोबर हे पोहे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अगदी अलगद हाताने मिक्स करायचे हा. पोहे अगदीच पहिलेच नाजूक असतात आणि त्यात भिजवल्यामुळे ते अजूनच जास्त नाजूक होतात. तर फक्त मिक्स करताना लक्षात घ्यायचं की अगदी अलगद हाताने मिक्स करायचे आणि पूर्ण कांद्याचा मसाला पोह्यांना व्यवस्थित लागला पाहिजे अशा पद्धतीने मिक्स करायचे.
त्यानंतर आता यावरती कापलेल्या कोथिंबीरपैकी अर्धी कोथिंबीर टाकून घेऊया आणि अर्धा चमचा साखर टाकून घेऊया. साखर टाकणं टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटलं तर टाका, नाही टाकलं तरी चालेल, पण साखरेमुळे पोह्यांची चव अजूनच वाढते. आणि त्याचबरोबर अर्धासा लिंबू पिळून घेऊया आणि पुन्हा एकदा अलगद हाताने पोहे मिक्स करून देऊ. पोहे अलगद हाताने मिक्स झाले की त्यावरती फक्त एखादा मिनिट झाकण ठेवायचं, म्हणजे आपल्याला फक्त वाफ धरायची आहे. आणि 1 मिनिट झालेला आहे झाकण ठेवून. आपले पोहे तयार झालेले आहेत. आपण झाकण काढून घेतलं आणि हे बघा, छान असे मोकळे मऊसर पोहे तयार झाले. आता यात तळलेले शेंगदाणे, त्याचबरोबर चिरलेली कोथिंबीर आणि प्लेटिंग करताना हवं असेल तर तुम्ही थोडंसं खोबरं यावरती किसून टाका. अशा पद्धतीने पोहे बनवले ना तर तुमचे पोहे एकतर मोकळे होतीलच होतील, पण बराच वेळ मऊसरही राहतील. एकदा ह्या पद्धतीने नक्कीच ट्राय करा. आता आपण ह्याची प्लेटिंग करूया. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि हो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. शेजारी जे बेल आयकॉनचं बटन आहे ते नक्कीच प्रेस करा, म्हणजे इथून पुढच्या सगळ्या रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. आता पुन्हा भेटूया अशाच एखाद्या मस्त आणि झटपट रेसिपीबरोबर अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोवर बाय बाय.